ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प नंबर 5 परिसरात रस्त्यावर पार्किंग करून ठेवलेली पिकअप गाडी अज्ञात गुंडांनी रात्रीच्या सुमारास फोडल्याची घटना समोर आली आहे. या तोडफोड प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंगल कलारिया यांची पिकअप गाडी रात्रीच्या वेळी कपालेश्वर मंदिर समोर पार्किंग करून ठेवतात, परंतु काही गुंडांनी मोठमोठ्या दगडाने संपूर्ण गाडीचा चेंदामेंदा होईल अशा पद्धतीने दगडफेक करून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केलंय. दरम्यान पोलिसांनी या गुंडांचा वेळीच बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करतायत.
कलाडिया माझे नाव आहे. कमरेश्वर मंदिर आहे. ते कमरेश्वर मंदिर समोर माझी गाडी उभी आहे आणि समोर ट्रान्सपोर्टच्या समोर गाडी उभी आहे माझी. आणि गाडीचे नुकसान नाही माझी, जाम नुकसान माझ्या गाडीचं केलं आहे. गाडी फोडले त्यांनी. गाडी काय काय आला मला माहित, पण गाडी फोडले माझे आणि ते गाडी भरपाई मला पाहिजे आणि ज्यांनी केलं आहे त्यांना सबक शिकवायला पाहिजे आणि असं नाही करायला पाहिजे त्यांनी, पण त्यांनी असं केलं आहे. कंप्लेंट नेवली आहे पोलीस चौकीमध्ये. आता साहेब आले येऊन ते सगळं नेऊन गेले, सगळे सगळं बोलून सगळं काचा बिचा सगळं नेऊन गेले पेपर आणि ते कारवाई ते करणार आहे, पण मला सगळं पूर्ण कारवाई एरमेणीच करायला पाहिजे. माझी गाडी भरपाई पूर्ण करायला पाहिजे आणि ते ज्यांनी केलंय त्याला आतमध्ये टाकायला पाहिजे. माझं नाव मंगल मधू कलाडिया आणि मी राहतो 5 नंबर शिव कॉलनीमध्ये.
कमलेश्वर मंदिर के सामने रोड के ऊपर मेरा गाड़ी खड़ा रहता है. वो किसने फोड़ा है मालूम नहीं है. नुकसान हुआ है गाड़ी का बहुत. वो मेरे को भरपाई मांगता है और मेरे को मेरा रोजी रोटी भर के मांगता है और पुलिस कंप्लेंट हुआ है, मैंने अर्जी दिया है, तो अभी मेरे को भर के मांगता है गाड़ी, किसने भी फोड़ा है.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.